400 पार भाजप तडीपार. देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत, तर हे त्यांचं कर्तव्य आहे की आपले लोक जर कुठे असतील आणि बिचारे त्रास होत असेल तर त्यांचं कर्तव्य, ही काय मोठी गोष्ट नाही आहे, ही कर्तव्य आहे पंतप्रधान.
त्या मुलीला खूप त्याची जाहिरात होती आणि त्या मुलीला ट्रोल केलं चाललंय.
कारण का त्यांच्याकडे, कारण का दुसरं काहीच नाही आहे त्यांना शिवाय एक चेहरा, दुसरं कामच काही नाही. आज तुम्ही 10 वर्ष Solapur आत बघू शकता, देशाचं नाही पण Solapur आत बघू शकता, ना एअरपोर्ट, ना पाण्याचं नियोजन, ना शेतकऱ्यांना पीक विमा, ना भाव, ना दुधाचे दर त्या ठिकाणी रेशन दुकानात काही ओस पडलेत. तर काय झालं मागच्या 10 वर्षात? ती बिचार त्या काडादी साहेबांची चिमणी पाडली, ते एवढे अर्जंटली पाडली आणि वाटलेलं की दुसऱ्या दिवशी प्लेन चालू होईल. 6 महिने माझा चॅलेंज होता, 6 महिने झाले आणि अजून विमानसेवा झाली नाही. हा एवढा मोठा विश्वासघात लोकांसोबत केला आहे. इलेक्टरल बॉन्डची ज्या ज्या दिवशी तुम्ही news ब्रेक केली त्याच्या दुसऱ्या दिवशी 2 रुपयांनी पेट्रोल कमी झालं. म्हणजे हे भीक देत आहेत का आपल्याला? 300 रुपयाचं ते 1200 केलेलं तुम्ही 2 रुपयांनी कमी करता, अटेन्शन डायव्हर्ट करायला, आणि ते पण 2 रुपयांनी, म्हणजे भीक देत आहेत का? हा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतोय आणि म्हणून त्यांच्याकडे आता काही राहिलं नाही. मी तुम्हाला लिहून देते की BJPकडे आता एजेंडा राहिला नाही सिवाय हे युक्रेनचं वगैरे. म्हणून येणारा काळ हा लोकशाही, संविधान आणि नक्की 100% महाविकास आघाडी, कारण का लोक हताश झाले आहेत. हे 400 पार हे फक्त नॅरेटिव्ह आहे, पण 400 पार भाजप तडीपार असं होणार आहे.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue: first floor, office, Hotel Orient Elite, Palives, Solapur. Contact 7977664053.